जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स वीस वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
तब्बल शंभर वर्षांनी कोलगाव येथील श्रीदेवी सातेरीने आपल्या तरंगकाठी समवेत वेंगुर्ला येथे समुद्र स्नान केले. हजारो भाविकांनी देवदेवतांचा समुद्रस्नान पाहण्यासाठी मोठी गर्दी केली होती. यावेळी समुद्र किनारपट्टीचा परिसर भक्तांच्या जनसमुदायाने फुलून गेला होता.
तब्बल शंभर वर्षांनी कोलगाव येथील श्रीदेवी सातेरी रविवारी आपल्या तरंगकाठीसमवेत समुद्रस्नानासाठी रवाना झाली होती. रात्री सुमारे तीस किलोमीटर पायी चालत कोलगावचे भाविक व ग्रामस्थ वेंगुर्ला येथे दाखल झाले. येथील नागरिकांनी सडा रांगोळी घालून उड्या तोरणे उभारून ठिकठिकाणी देवतांचे स्वागत केले. रविवारी वेंगुर्ला येथे श्रीदेवी सातेरी देवतेने वस्ती केली. कोलगाव येथील भाविकांनी सोमवारी सकाळी उठून देवतेच्या तरंगकाठी समवेत सागरेश्वर येथे समुद्रस्नानासाठी प्रस्थान केले. ढोल ताशांच्या गजरात कोलगावची सातेरी देवता आपल्या पालखी तरंगासमवेत सागरेश्वर येथे दाखल झाली. यावेळी देवीची विधिवत एकादशी व पूजन करण्यात आलं. देवतेचे दर्शन घेण्यासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली होती.
तब्बल शंभर वर्षानंतर कोलगाव श्री कोलगाव येथील श्री सातेरी देवीची देवीचं पंचायतन हे समुद्र स्नानासाठी सागरेश्वर तीर्थक्षेत्रावर आलेलं आहे. तुम्ही पाहू शकतात हे कोलगाव येथील श्री देवी सातेरी पंचायतनचे हे तरंग आहेत, ही इथे देवीची पालखी आहे, ही तुम्ही पाहू शकतात आणि सर्व भाविक हे ते नतमस्तक होताना दिसत आहेत. एकूणच जर हा जर एकूणच हे सगळं वातावरण पाहिलं असेल तर अतिशय प्रसन्नमय वातावरण आहे. खरं तर हा योग एकतर दोन ते तीन वर्षांनी येतो आणि खरंच आज तुम्ही पाहू शकता ह्या एकूणच सागरेश्वर समुद्र किनाऱ्याला एक कुंभमेळ्यासारखं स्वरूप आलेलं आहे. तुम्ही इथे पाहू शकता तीर्थस्थानासाठी कशा पद्धतीने भाविकांनी गर्दी केलेली आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या अगदी कानाकोपऱ्यातून येथे भाविक मोठ्या प्रमाणावर आलेले आहे. आज सोमवती अमावास्येचा योग आहे आणि याच सोमवती अमावास्येचा हा योग साधून इथे प्रत्येक गावातील ग्रामदेवता हे इथे समुद्रस्थानासाठी इथे आलेले आहे, ह्या तीर्थस्थानावर आलेले आहेत. माझ्यासोबत इथे जर तुम्ही पाहिलं असेल तर हे कोलगावचं देव श्रीदेवी सातेरीचं पंचायतन आणि ह्या या ठिकाणी या देवस्थानचे इथे मानकरी आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत एकूणच हा जो शंभर वर्षानंतर हे सातेरीचं पंचायतन देवस्थान इथे आलेलं आहे तीर्थस्थानासाठी. माझ्यासोबत चंदन धुरी आहेत, या देवस्थानचे मानकरी आहेत. काय सांगाल, एकूणच शंभर वर्षानंतर हे पहिल्यांदाच असा प्रसन्नमय हे असं वातावरण दिसून येत आहे, अतिशय एक वय चैतन्यमय वातावरण आहे. काय सांगाल, एकूणच ह्या मागची ही शंभर वर्षानंतरची एक मोठी तपश्चर्या आज मोठ्या उत्साहात अगदी भक्तिमय वातावरणात पार पडताना दिसतंय. काय तुमची भावना आहे एकूणच यामागची आणि कशा पद्धतीने हा तुमचा शंभर वर्षानंतरचा हा पहिल्यांदा हा जो अनुभव याची देह याची डोळा पाहतायला पाहायला मिळालेला आहे, काय सांगाल?
श्रीदेवी सातेरी बारा पंचायतन देवस्थान कोलगाव या देवस्थानचे शंभर वर्षापूर्वी देव हे या ठिकाणी समुद्र ठिकाणी या ठिकाणी आलेले होते. मध्यंतरीच्या काळात श्रीदेवी सातेरी देवस्थान हे बंद अवस्थेत असल्यामुळे देवस्थानचे धार्मिक कार्यक्रम हे बंद अवस्थेत होते. त्यामुळे त्याचं पुनर्जीवन करण्यासाठी आम्ही सर्व ग्रामस्थ मित्रमंडळाने आणि देवस्थानचे मानकरी ग्राम ग्रामस्थ ह्या सर्वांच्या एक एकंदर सहभाग असल्यामुळे आणि मुख्यतः देवस्थानचा कौल घेतल्यामुळे, कारण यापूर्वी इथे रूढी काय आहेत, परंपरा काय आहे कोणाला माहीत नव्हतं. त्यानंतर आम्ही द श्रीदेवी सातेरीला कौल लावल्यामुळे देवीने कौल जाण्यासाठी दिलेले आहे आणि त्यामुळे ग्रामस्थांमध्ये एक उत्साहाचं एक वातावरण आहे. यापूर्वी देव गेले होते, कशा पद्धतीत त्यांची रूढी परंपरा काय होत्या हे मला माही आम्हाला कोणालाच माहीत नव्हतं. तरीसुद्धा वेंगुर्ला सातेरी मंदिर येथे माझे मामा आणि या देवस्थानचे मानकरी, प्रमुख मानकरी परब, राऊळ असतील, घाडी असतील, अन्य बारा पंचायती मानकरी असतील, या ठिकाणी आम्ही आलो. त्यांच्याकडून त्यांच्या इकडच्या काय रूढी आहेत या त्यांच्याकडून जाणून घेतल्या. आता पण माझ्याबरोबर अरविंद परब माझे मामा आहेत, चुलत मामा आहेत, त्यांनीसुद्धा एक आम्हाला सांगितलं आणि त्यांनी चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन केलेलं आहे. आणि त्याच्यामुळे हा योगायोग आहे की शंभर वर्षानंतर आपले देव हे इकडे या ठिकाणी समुद्र ठिकाणी येत आहेत. ग्रामस्थामध्ये अतिशय अतिशय आनंदाचं वातावरण आहे आणि प्रत्येकाच्या चेहऱ्यावर चैतन्य आहे की आपल्या गावामध्ये काहीतरी एक नवीन पर्व सुरू झालेलं आहे. आणि त्या दृष्टिकोनाच्या अनुषंगाने आपण या ठिकाणी आता समुद्र तीर्थावर बघितले आहेत की या आजच्या या पालखी सोहळ्यामध्ये सर्वसाधारणपणे कोलगावमधून हजारो ग्रामस्थ या पालखीमध्ये सहभागी झाले आहेत. त्या व्यतिरिक्त अन्य तालुक्यातील देवसुद्धा या या सोहळ्यामध्ये सहभागी आहेत. मी खरोखरच आम्ही आमचं भाग्य समजतो की शंभर वर्षानंतर काय होईना की आम्ही पायी वारी आलेली आहे इथे, कारण प्रत्येक देव इथे येताना प्रत्येक सीमेवर प्रत्येक देवतेचा मान करून पानाचा विडा असून दे किंवा अन्य सामुग्री असू त्या देवताचा मान करतो. आता इथे मानसेश्वराला सुद्धा आम्ही केळी, नारळ वगैरे अर्पण केलेलं आहे. प्रत्येक देवताचा मान केलेला आहे. त्याच्यामुळे सर्व देवतांचे कृपा आशीर्वाद हे आमच्या कोलगाव वासियांच्या पाठीशी आहेत. आणि इथे या सागर तीर्थावर येण्या येण्यासाठी पूर्वंपर परंपरा असल्यामुळे आम्ही या ठिकाणी या कार्यक्रमामध्ये सहभागी झालेलो आहोत. आणि
मला एक सांगा की कशा पद्धतीने म्हणजे केव्हा हा प्रवास सुरू झाला, म्हणजे तुम्ही जेव्हा तुमचं इथे येण्यासाठी जेव्हा पहिलं आगमन इथे कसं झालं, कसा तुमचा एकूणच आता इथे येईपर्यंतचा प्रवास झाला,
त्या दिवशी आपण दोन तारीखला बघितलं तर शनिवारी देव हे कुळाकडून स्थळाकडे आलेले आहेत. स तिथे संचालनांना हाक मारून तिथे विधिपूर्वक सर्व कार्यक्रम इथे केले आहेत. तीन तारीखला आम्ही रविवारी सकाळी साडेनऊ वाजता सुटलो आहेत. साडेनऊ वाजता पायी प्रवास करत करत आडीलीमध्ये ते आमचे बांदिवडेकर म्हणून आहेत परब, बंड्या परब म्हणून, त्यांच्या निवासस्थानी आम्ही थांबलो. तिथे भोजनाचा आस्वाद घेतला. त्यानंतर संध्याकाळी चार वाजता आम्ही आडेलीहून थेट सुटलो, ते श्रीदेवी सातेरी मंदिरामध्ये आलो आहे. तिथे मग वेंगुर्ला आणि त्यानंतर मग
तिथे तुमचं मानपण कसं झालं?
ते तिथं तिथे मानपण म्हणजे तिथल्या मानकऱ्यांनी आम्हाला नारळ व हे करून मानापानाप्रमाणे यो इथेच आमचा सत्कार तिथे केलेला आहे. देवदेवता एकामेकाला भेटलेले आहेत आणि हा आगळा वेगळा कार्यक्रम बघून आम्ही अतिशय भा भारावून गेलेलो आहोत. आणि हा महत्त्वाचा म्हणजे आमच्या ह्या जीवना म्हणजे आमच्या ह्या पिढीसाठी, तरुण पिढीसाठी एक आदर्श आहे. आणि अशा प्रकारे भविष्यामध्ये सातेरी देवस्थानचे जे कार्यक्रम आहेत सर्व अजूनही सुद्धा कार्यक्रम आमचे आहेत, त्या दृष्टिकोनातून सर्व बारा पंचायत मानकऱ्यांना व ग्रामस्थांना विश्वासात घेऊन पुन्हा आम्ही हे देवस्थान जसं पूर्वी होतं तसं आम्ही नावलौकिक आणण्याचा आम्ही सर्व ग्रामस्थ आणि प्रयत्न करणार आहोत.
दरम्यान वेंगुर्ला येथे श्रीदेव रामेश्वराच्या समुद्रस्नानानंतर कोलगावच्या भाविकांनी श्रीदेवी सातेरीच्या तरंगकाठीसह समुद्रस्नान केले. ढोल ताशांच्या गजरात तरंगकाठीसह भाविकांनी समुद्राच्या लाटांच्या दिशेने धाव घेतली. समुद्राच्या पाण्याच्या वर्षावाने देवतेला तीर्थस्नान घालण्यात आले. या स्नानानंतर कोलगावच्या सातेरी देवतेच्या तरंगकाठी व पालखीसह वेंगुर्ला येथील श्रीदेवी सातेरी देवस्थानात उपहार घेतला. वेंगुर्ला येथील सातेरी देवस्थानच्या आदरातिथ्याने कोलगावातील भाविक भारावून गेले.
तब्बल शंभर वर्षानंतर तीर्थस्थानासाठी कोलगाव येथील श्री सातेरी पंचायतनचे देवस्थान हे वेंगुर्ले येथे आलेले आहे. वेंगुर्ले येथील श्री सातेरी मंदिरात येथे आले होतं. खरं तर या तीर्थस्थानाची सुरुवात ही कोलगाव मंदिरातून झाली. शनिवारी रविवारी हे देवस्थान पूर्ण आपल्या भाविकांसह हे वेंगुर्ल्याच्या दिशेने यायला निघालं. आज अगदी सोमवती अमावस्यानिमित्त समुद्रस्थान झालेलं आहे आणि खऱ्या अर्थाने जर इथे वेंगुर्ल्यात आल्यानंतर त्यांचं स्वागत करण्यात आलं, ते म्हणजे इथे वेंगुर्ल्याच्या श्री सातेरी देवस्थानच्या वतीने त्यांचं स्वागत करण्यात आलं. या देवस्थानचे मानकरी आनंद परब माझ्यासोबत आहेत. एकूणच ह्या सर्व मंडळींनी, या इथल्या मानकऱ्यांनी इथल्या संपूर्ण कोलगाव गावातून आलेल्या भाविकांचं अगदी मनपूर्वक स्वागत केलेलं आहे. माझ्यासोबत आहे. शंभर वर्षाची ही परंपरा नंतर शंभर वर्षानंतर खरं तर कोलगावचं हे देवस्थान पंचायतन सातेरी देवती पंचायतन हे वेंगुर्ला येथे झालं आणि त्यांचं अगदी तुम्ही मनपूर्वक अगदी भावपूर्वक त्यांचं तुम्ही स्वागत केलं. काय ही परंपरा आहे नेमकी ती सांगा.
ही परंपरा काय आहे म्हणजे इथं ज्या आपल्या देवळात लोक येतात ना, ते ज्या बाहेर गावातून जे देव येतात त्यांची आम्ही यथोभाव आपल्या मनोभावी सेवा करतो. त्यांना कोणत्याही प्रकारची अडचण होता नाही असं करतो आणि सगळं मनोभावी करत असतो. तर या कोलगाव गावातील ते शंभर वर्षापूर्वी आले होते देव असं ते म्हणतात. आमच्याही पिढीला ते माहीत नाही आहे किंवा कोलगावातील पिढीला माहीत नाही. तर आता ते आल्यानंतर आम्ही त्यांची आपली आमच्या मनाप्रमाणे सेवा केलेली आहे आणि असेच त्यांनी तीर्थाला जाऊन आलेले आहेत आणि त्या तीर्थाची सेवा त्यांनी घेतलेली आहे. आणि आणि बाहेर बाहेरच्या गावातून असे देव येतात, पण त्यांचीसुद्धा आम्ही अशीच सेवा करतो आणि तीर्थाचा लाभ त्यांना घडवून आणतो.
नेमकी ही सेवा म्हणजे तुमची काय असते, कशा पद्धतीने तुम्ही आलेल्या भा जे भाविक येतात किंवा जे पुरं देवस्थान येतं, तरंगकाठी पालखी येतात, यांचं कशा पद्धतीने तुम्ही हे स्वागत करता?
तर आलेल्या देवतांचं स्वागत करायचं म्हणजे त्यांना पंचारात वगैरे वळवून त्यांचं स्वागत करायचं आणि त्यांना मंदिरात आपलं स्थान द्यायचं. तसंच त्या आलेले असतात लोक, त्यांची जेवणाची व्यवस्था किंवा संडास बाथरूम यांची संडास व्यवस्था, झोपण्याची व्यवस्था ही कशी व्यवस्थितपणे करता येईल हे आम्ही पूर्ण लक्ष देऊन करतो आणि त्यांचा आपला लाभ आम्ही घेतो.
खरं तर सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या अगदी कानाकोपऱ्यातून अशा पद्धतीने ग्रामदेवता येत असतात, यांचं तुम्ही अशा कोणत्या ग्रामदेवता येतात जे आवर्जून इथे आल्यानंतर ह्या मंदिरात येतात, त्यांचं तुम्ही स्वागत करता?
इथून आता कुळाशीवरून लोक येतात किंवा आता हे आता शंभर वर्षानंतर कोलगाववरून आलेले आहेत. तसंच पाट पाट पारोळा किंवा माणगाववरनं देव येतात. ज्या ज्या गावातून आम्हाला पत्र येतात की तुमच्या देवळात मला आम्हाला वास्तव्य करायचं आहे आणि त्याचा लाभ घ्यायचा आहे, त्यांना आम्ही स आमच्या स्वखुशीने त्यांना यायला सांगतो, आमची सेवा आम्ही त्यांना देतो.
खरं तर एक भाविकांना फार मोठी उत्सुकता येते आणि ही योग असतो हा जो सोमवारी अमावस्येचा हा तीन ते चार वर्षांनी हा योग जुळून येतो. यावर्षी पण हा योग तसाच जुळून आलेला आहे. नेमके काय यामागची महती असते, काय तुम्ही म्हणजे भाविकांनी याचा नेमका कसा लाभ घ्यावा?
ही एक पर्वणीच असते. ज्याप्रमाणे मोठा महोदय असतो त्यामुळे साधू संत जे बाहेर बाहेर जाऊन त्याचा तीर्थाचा लाभ घेतात, त्याप्रमाणे सोमवाती आणि अमावास्या किंवा पर्वणी येते त्यावेळी त्या सगळ्या भाविकांना त्याचा लाभ मिळावा यासाठी या पर्वणीचा सगळे लोक येऊन लाभ घेतात आणि कृतकृत्य होतात.
खरं तर हे समुद्र स्नान केल्यानंतर, तीर्थस्नान केल्यानंतर भाविकांना काय नेमकं त्याचं पवित्र भेटतं?
हे प्रत्येक भाविकाला जर तुम्ही विचारलं तर त्यांना सांगू शकतात की या तीर्थाला आता जाऊन आलो आहेत, त्यामुळे त्यांना कोणता लाभ मिळाला किंवा कोणता आनंद मिळाला हे प्रत्येक भाविकच तुम्हाला सांगू शकतील. आम्ही ते सांगू शकत नाही किंवा त्यांचं वर्णन करू शकत नाही. म्हणजे वर्णन करू शकतो पण प्रत्येक भाविकांना तुम्हाला कळेल की का त्या किती आनंदाने ते मिळतं तेच. हां.
माझ्यासोबत असेच भाविक आहेत, त्यांना बोलायचं आहे नेमकं ह्या पवित्र स्थानामुळे नेमकं काय लाभ भेटतोय, काय सांगाल, एकूण हे कशा पद्धतीने स्वागत होतं?
सोमवती ही सोमवारी ज्यावेळी अमावस्या असते त्याला सोमवती असं म्हणतात. आणि ह्यावर्षी संपूर्ण दिवस समुद्रामध्ये स्नान करण्याचा योग आलेला आहे, म्हणजे मुहूर्त आलेला आहे. एक भाव भाविकांची त्यांच्या परंपरेनुसार किंवा एक धार्मिक भावनेनुसार की त्यावेळी जर आपण समुद्र स्नान केलं तर आपली काही जे वाईट व्याधी कुठे काही असतात ते सगळे व्यस्त होतील, आपल्याला दीर्घायुष्य लाभेल अशी एक मनोभावना पूर्वीपासून समजत असते. त्यामुळे देवदेवताबरोबर ते पण सहकुटुंब येत असतात आणि समुद्र स्नान वगैरे करतात. हे सगळे अवसारी देव आहे आणि कोकणातले सगळे भावी लोक हे अवसार देवीला, सातेरी देवीला किंवा इतर ग्रामदेवता त्यांना ते मानत असतात, त्यांची मनोभावे सेवा करीत असतात आणि त्यांच्या ज्या काही अपेक्षा असतात सुख शांती लाभू दे असं त्यांना गाऱ्हाणं देतात. आणि त्या गाऱ्हाण्यानुसार ते हे जे शक्ती आहे श्रीदेवी सातेरी, प्रत्येक गावाला श्रीदेवी सातेरी ग्रामदेवता आहे, तर ते त्यांचे इच्छा सगळ्या परिपूर्ण करते. आणि ह्या मो मोदयाचा असा एक मुहूर्त असतो की एक स्नान केल्यानंतर आपल्याला पुढील आयुष्य आरोग्यसंपन्न मिळेल आणि आपल्या सगळे जे काही आहे सुख त्यामध्ये आपल्या परमेश्वराची आपली मनोकामना पूर्ण करेल, या दृष्टीने भाविक येऊन हे आंघोळ करत असतात.
खरं तर तब्बल शंभर वर्षानंतर कोलगावचं सातेरी पंचायतन हे इथे वेंगुर्ल्यामध्ये सागरेश्वरला तीर्थस्थानासाठी आलं. इथे हजारो भाविकांसह ते खऱ्या म्हणजेने कोलगाव येथून तब्बल तीस किलोमीटर हे पायी चालत आलं होतं. माझ्यासोबत चंदन धुरी आहेत या देवस्थानचे मानकरी. खरं तर ज्या पद्धतीने हा एक सुवर्ण महोत्सव म्हणावा लागेल, एक प्रसन्नमय महोत्सव म्हणावा लागेल आणि एक मोठा भाग्याचा क्षण हा जो आज आपण बघतो, हा क्षण तुम्ही पाहिल्यानंतर इथे ज्या पद्धतीने तुमचं वेंगुर्ल्या नगरीमध्ये ज्या पद्धतीने स्वागत झालं, ज्या पद्धतीने हे तीर्थस्थान झालं, एकूणच ह्या सर्व ह्या भाग्य भाग्याच्या या क्षणानंतर तुम्ही कशा पद्धतीने या सर्व मंडळींचे, ह्या सर्व मानकरी लोकांचे कशा शब्दात तुम्ही त्यांचे आभार मानताय?
ग्रामदेवता देवी सातेरी पंचायतन कोलगाव, तसेच माझी वेंगुर्ला सातेरी देवी ही माझी आजोळची देवी आहे. आणि त्याचबरोबर माझे हे मामा आहेत, हे प्रभाकर परब मामा, हे आनंद मामा आहेत. आणि या देवस्थानातील सर्व मानकरी, आमच्या बारापात्रातले सर्व मानकरी ग्रामस्थ. त्याचप्रमाणे आता मी मुद्या स्नान करून आलेलो आहे आणि शंभर वर्षापूर्वी एक आनंद होता लोकांना, एक गावात उत्साहाचं वातावरण होतं. तीच परंपरा आम्ही ह्या सर्व तरुण मंडळींनी, ज्यावेळी आम्हाला इकडची काही माहिती नव्हती त्यावेळी आम्ही यांनाच इकडे आलो, कशा पद्धतीची सेवा करतात, काय करतात, कशा पद्धती देवदेवतांना त्यांचा मान सन्मान करायला पाहिजे, त्या पद्धतीतून त्यांनी आम्हाला सांगितलं की प्रत्येक सीमेवर जाऊन एक पानाचा विडा, नारळ ठेवा, केळी ठेवा. आता इथे आल्यानंतर मानसीचं जे चाळा आहे त्याला तिथे अमृताचा नारळ ठेवतात, केळी ठेवतो. अशा प्रकारे त्याची ही वर्षा तीन वर्षांनी एकदा सेवा करायचं ही परंपरा आहे. पण मध्यंतरीच्या काळामध्ये देवस्थान पूर्णपणे बंद असल्यामुळे या पिढीला तसं काही माहिती नाही आहे. म्हणून इथे सुद्धा, कारण हजारो लोक आज कोलगावातून आले आलेले आहेत, एवढ्या लोकांची सेवा करणं एवढं सोपं नाही आहे. तरीसुद्धा इकडच्या मानकऱ्यांनी हे सगळे परब संपूर्ण समाज आहे, संपूर्ण त्यांच्या बारा पंचायतीने सर्व मानकरी ग्रामस्थ हे अतिशय चांगल्या पद्धतीने सेवा लोकांची सेवा करतायत, कुठची गोष्ट कंटाळत करत नाही आहेत. आणि ह्या गोष्टीचा आम्ही आता आम्हाला खरा आनंद होतो आहे की एवढी माणसं येऊनसुद्धा ही माणसं यांच्या चेहऱ्यावर नाराजी नाही, थकलेली नाही आणि परत त्याच उत्साहाने एक एक भक्तांची सेवा करतात. आणि आम्हाला पण बरं वाटतं की आमच्या गावातून सुद्धा ह्या लोकांनी काहीतरी शिकून जावं की अशा पद्धतीने बाहेरचे लोक आले तर त्यांचीसुद्धा कशा पद्धतीने सेवा करता येईल. पुढील आमच्याकडे सुद्धा आता पुढे पडलीचा कार्यक्रम होणार आहे, तरीसुद्धा यांना मी त्याचं निमंत्रण देणार आहे की त्यांनीसुद्धा आमच्या गावामध्ये यावं, आमच्या गावाचे चालीरीती रूढी परंपरा काय त्यांनीसुद्धा समजून घ्यायला पाहिजे. आणि त्याच्यामुळे कायमस्वरूपी येत असल्यामुळे एकमेकांविषयी आदर, प्रेम हे सर्व गोष्टी वाढतात. त्याचप्रमाणे आणि त्याच्यातून नाती निर्माण होतात आणि अशा तऱ्हेने येत राहिल्यानंतर एक परंपरा निर्माण होते आणि प्रत्येक पिढीला दुसऱ्या पिढीला मग सांगावं लागत नाही, हे असं करा, तुम्ही तसं करा. मग ते सु-, ते सुद्धा लोक आले, त्यांना माहिती आहे की पुढच्या सोमवतीला हे येणार आहे आणि त्या पद्धतीची सेवा करतात. खरोखर त्यांचं आम्ही ह्या हे आभार त्यांचे मी शब्दात मोजू शकत नाही. आणि, आणि देवी सातेरीने च्या कृपेने इथे आम्हालासुद्धा आमची सातेरी ही सातेरी दोन्ही सातेरी एकच आहेत, त्याच्यामुळे त्यांच्या कृपेने सुद्धा आम्ही आता, आता महाप्रसाद घेतल्यानंतर सुद्धा सर्वांना महाप्रसाद इथे दिला जाणार आहे आणि त्याचा सर्व भाविकसुद्धा, अ, लाभ घेत आहेत. आणि
मला एक सांगा की शेवटचा प्रश्न की इथून जेव्हा तुम्ही समुद्र स्नानासाठी जेव्हा सागरेश्वरला गेला तर न नेमकं सागरेश्वरला गेल्यानंतर तो कार्यक्रम नेमका क काय प काय होता आणि कशा पद्धतीने तो पार पडला?
इथून, अ, आमची बारा पंचांची त-, तरंगकाठी ढोल सहित पालखीसहित गेल्यानंतर त्यांनी आम्हाला सांगितलं की ते आमचे अरविंद परब आहेत मामा, त्यांनी सांगितलं की प्रत्येक ठिकाणी मानशीचा जाळा असेल तिथे तुम्ही जी काय, अ, पानाचा विडा आहे, ही जी काय त्याचा मान सन्मान आहे तो केला पाहिजे. तिथे गेल्यानंतर आम्हाला एक जागा दाखवली, त्या जागेवर ज्यावेळी रामेश्वर देवता वेंगुर्ल्याची देवता सातेरी ही ज्यावेळी तिची पा तरंग पालखी इल्या आल्याशिवाय तुम्हाला तिथे काही करता येईल, फक्त उभं राहता येईल. मग त्याच्या अगोदर आम्ही तिथे आमच्या एक गावपुरोहित मिळून तिथे एक देवावर एकादशमी एक पूजन केलं आणि त्यानंतर तो ती देवता आल्यानंतर त्या देवतेनं आम्हाला एक असं एक प्रदक्षिणा घात दोन तीन प्रश-, प्रदक्षिणा घातल्या आणि प्र-, आणि ही देवता असं आहे की ती प्रत्येक देवतेला जागा आपली देते. त्या देव त्या देवतेने सांगितल्याप्रमाणे आपण तिथे राहायचं असतं आणि ती देवता जोपर्यंत समुद्र स्नान करत नाही, समुद्राला नारळ अर्पण करत नाही, रामेश्वर
म्हणजे रामेश्वर.
रामेश्वर साते.
सातेरी अर्पण करत तोपर्यंत बाकीचे, अ, बाकीच्या देवता ह्या तिथे स्नान करू शकत नाही. अशा पद्धतीने हजारो आ-, तुम्ही आता तिथे होता बघितलं, आता एकंदर जर परिस्थिती बघितलं की असं आनंदाचं आणि उत्साहाचं जे वातावरण आहे हे सुद्धा मी परमेश्वर चरणी एवढंच सांगतो की ह्याच्यापेक्षा सुद्धा भविष्यामध्ये अशा प्रकारचे लोक इथे यायला पाहिजे. त्यांनी अजून काही लोकांना माहिती नाही तर त्यांनीसुद्धा या दर्शनी पर्वणीचा लाभ घ्यावा अशी मी सर्वांना विनंती करतो.
या भूतो न भविष्यती अशा सोहळ्याने भक्तिमय वातावरणात न्हावून गेलेले भाविक परतीच्या प्रवासाला रवाना झाले. वेंगुर्ला येथून पायी चालत सातेरी देवता मंगळवारी कोलगावला पोहोचणार आहे. यानंतर गंगापूजनाचा विधिवत कार्यक्रम व महाप्रसाद होणार आहे.